नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, असं चॅनलला सपोर्ट करत राहा, कारण आपण नवनवीन अपडेट असेच घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आज वांझोळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी जे bailgada शर्यतीचं मैदान भरलं होतं त्याच्यामध्ये विठ्ठल नानांचा घरचा साज पळाला. म्हणजे विठ्ठल नाना आणि अजय जाधव कलेढोण यांचा तेजा आणि भारत हा घरचा साज पळाला मित्रांनो. तर त्या मैदानामध्ये आज काय झालं की जेव्हा गट पास झाले त्यानंतर भरपूर पाऊस आला. त्या पावसानंतर मैदान काय होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे आयोजकांनी त्या ठिकाणी जेवढ्यांनी गट पास केलेला आहे त्या सर्व गाड्यांना सर्व बक्षीस विभागून दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येकी 4-4 हजार रुपये ज्या ज्या गाड्यांनी गट पास केलेले आहेत तेवढ्या गाड्यांना या ठिकाणी 4-4 हजार रुपये देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे. कारण हे मैदान काय उद्या होणार नाहीये, कारण या ठिकाणी भरपूर म्हणजे असा भरपूर पाऊस झालेला आहे वांजोळीला. त्याच्यामुळं या ठिकाणी विठ्ठल नानांचं हार्दिक अभिनंदन, त्यांनी घरचा साज या ठिकाणी गट पास केलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी एक आनंदाची गोष्ट म्हणजे आज तुम्ही थंबनेलवरती पाहिलंच असेल की बक्याने थार गाडी गिफ्ट केली. तर काय आहे आपण पाहूया त्या गोष्टीचा किस्सा की बक्याने काय म्हणजे नेमकं काय गोष्ट आहे ती, तर पाहूया आपण. चला 2 मिनिटांमध्ये. मित्रांनो, ही जी थार आहे ही बकासूरने गिफ्ट केली. म्हणजे या ठिकाणी आज मोहिल शेटनी ही नवीन थार गाडी घेतलेली आहे आणि तिचा नंबर सुद्धा या ठिकाणी 6300 ठेवलेला आहे. त्यामुळे मोहिल शेटचं आणि आपले साळुंकी मामा यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन आहे. अशीच त्यांनी प्रगती करत राहो. हे पहा, मोहिल शेट यांनी घेतली थार. हे थारचं शोरूम आहे. या ठिकाणी त्यांनी आज नवीन थार घेतलेली आहे. त्यामुळे खरं तर बकासूरचं खूप खूप अभिनंदन आहे या ठिकाणी. हे पहा, इथं पलीकडे संतोष मामा सुद्धा उभे आहेत. हे पहा, तुम्ही थारचा नंबर पाहू शकता, MH 12 YD 6300, म्हणजे दशम हिंद केसरी बक्या डॉन, आपला सर्वांचा आवडता बकासूर याने आज मोहिल शेट यांना थार गिफ्ट केलेली आहे. त्यामुळे बकासूरचं खूप खूप अभिनंदन आहे आणि बकासूर अशीच प्रगती करत राहू आणि पूर्ण देशाचं या ठिकाणी नाव करू अशी आपण या ठिकाणी परमेश्वर चरणी प्रार्थना करू. आणि या थारवरती मोहिल शेट यांनी बकासूरचं खूप मोठं समोर बॉनेटवरचे चित्र काढावं अशी सर्व लोकांची इच्छा आहे मित्रांनो, आणि ते 100% ते सुद्धा पूर्ण करतील.
तर चला, त्यांना सुद्धा शुभेच्छा आहेत मित्रांनो. मित्रांनो, इथून पुढे आता हा मे महिना संपल्यानंतर अशाच पद्धतीचे मैदान होणार आहेत, कारण आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस तर म्हणजे महत्वाचाच आहे सगळ्यात गोष्टी आपल्या बळीराजांसाठी, कारण मैदान तर होतच राहणार आहेत. त्याच्यामुळे पावसाची सुद्धा गरज आहे मित्रांनो. त्याच्यामुळं इथून पुढचे मैदान ही अशी सेमीला किंवा फायनल होतील नाही होतील, त्या दिवशी सुद्धा फायनल झालेलं नाही एका मैदानामध्ये. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. या ठिकाणी आज विठ्ठल नाना यांना सुद्धा पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा, अजय शेठ यांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा. त्यांनी गट पास केलेला आहे या ठिकाणी घरच्या साथचा. आणि मोहिल शेठ धुमाळ यांना तर खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा आहेत. आणि बकासूर असंच आपल्या पूर्ण महाराष्ट्र आणि देशाचं नाव करो, हीच आपली परमेश्वर चरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत मित्रांनो.